पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कुस्तीचं मैदान असो की बाहेर या ना त्या कारणामुळं कायम चर्चेत असणारा Maharashtra स्टार कुस्तीपटू सिकंदर शेखला पंजाबमध्ये अटक करण्यात आली होती. मोहाली इथं CIA पथकानं सिकंदर शेख याला पपला गुर्जर टोळीसाठी काम करणाऱ्या 4 शस्त्र तस्करांसह अटक केली होती. या घटनेमुळे Maharashtra त खळबळ उडाली होती. अखेरीस या प्रकरणात सिकंदर शेखला 3 दिवसांमध्ये जामीन मिळालाय. मिळालेल्या माहितीनुसार मागील महिन्यात 30 ऑक्टोबर रोजी सिकंदर शेखला पंजाबमध्ये अटक करण्यात आली होती. सिकंदर शेख हा Maharashtra चा प्रसिद्ध कुस्तीपटू, रुस्तुमे हिंद, Maharashtra केसरी अशी सिकंदरची ओळख होती. सिकंदरला अटक झाल्यामुळे एकच खळबळ उडाली होती. त्याला विमानतळावरून पंजाब पोलिसांनी अटक केली होती. आमचा न्यायदेवतेवर विश्वास असून न्यायालय माझ्या मुलाला निर्दोष करील अशी आशा Maharashtra केसरी सिकंदर शेख याचे वडील रशीद शेख यांनी व्यक्त केली आहे. सिकंदर शेख यांच्या अटकेनंतर मोहोळ शहरासह सोलापूर जिल्ह्यातील अनेक राजकीय नेत्यांसह सर्वसामान्य नागरिकांमधून, कार्यकर्त्यांमधून सिकंदर शेख असले कृत्य कधीच करू शकत नाही अशा स्वरूपाच्या सोशल मीडियावरून प्रतिक्रिया व्यक्त होत होत्या.